आज खरंच या व्हिडिओला मला चांगले व्ह्यूज आणि लाईक्स वगैरे पाहिजेत, कारण मी खूप मेहनत घेतली, कारण मला खूप सफोकेशनचा प्रॉब्लेम आहे. मला
कोरील्या डोली र मुंबईच्या किनारी, अगं मारतीन कोली हानल्यान गोली, ग चल जाऊ बाजारी.
हॅलो नमस्कार, मी सुचिता आणि स्वागत तुमचं माझ्या चॅनलमध्ये आणि अजून एका नवीन लॉंग फॉर्म व्लॉगमध्ये. तर जसं तुम्हाला माहितीच असेल, मी पहिला लॉंग व्हिडिओ बनवला होता तो म्हणजे श्रावणाच्या आधी पनवेलच्या फिश मार्केटचं, ठाणा नाक्याचं. तर तेव्हा तर काय मला नीट प्रॉपर शूट करायला नाही भेटलं, कारण मी let गेली होती, तर मला काहीच भेटलं नव्हतं जास्त बघायला, कारण बंद झालं होतं त्यावेळेला. तर आज सकाळचे वाजलेले आहे साधारण 9, 9:30. तर आज परत चालली आहे, कारण श्रावण संपलेला आहे आणि तेव्हापासून मी फिश नाही खाल्लेलं आहे. तर चला आज दाखवते ॲक्च्युअलमध्ये पनवेलच्या फिश मार्केटमध्ये काय काय मिळतं ते. So I am all done, all set, let's go. Finally आपण उरण नाक्याला पोचलेलो आहोत आणि इकडे येण्यासाठी तुम्ही पनवेल स्टेशनवरून ओल्ड पनवेल साईडला तुम्हाला यायचं आहे आणि तिथून 76 नंबरची बस पकडायची जी करंजाळ्याला जाते. तर तुम्ही इकडे 9 रुपयाच्या तिकीटमध्ये इथपर्यंत पोहोचू शकता. लँडमार्क्स आहेत पनवेल हॉस्पिटल आणि हा उरण नाका ऑफकोर्स. चला बघूयात आतमध्ये आपल्याला आज काय ते. तुम्ही बघू शकता पूर्ण रस्त्यापासूनच सगळीकडे शॉप्स लागलेले आहेत. गाड्या एवढ्या आहेत की नीट काय दिसत पण नाही आहे, but I try to cover it. बघू शकता हा पूर्ण मार्केटचा रोड आहे, तिथूनच सुरुवात झालेली आहे. गावठी मासे आहेत हे आणि हे गावठी चिंबोर आहे. हे इकडे सगळे गावठी मासेच मिळतात, पापलेट पण आहेत, कोलंबी, पापलेट, हा रावस मासा पण असे सगळे गावठी गावठीच आहेत. इथे चिंबोऱ्या अशा मिळतात. कशा असतात मावशी? कशा आहेत फक्त सांगा पहिले.
500 आहे, 400 हा घे 500.
खेकडे बोलत तर होते ते 400-500 रुपयाला पूर्ण वाटा, पण त्या मला छोट्या वाटल्या म्हणून आपण पुढे बघूयात. हे तर पूर्ण पापलेटचे साईज वगैरे तुम्ही बघू शकता.
पापलेट घे ताई. ताई.
कसा आहे वाटा? वाटा कसा आहे?
800ला हा, 500ला छोटा. हलवा पण चांगला आहे.
हॅलो.
पापलेट एकदम फ्रेश आहे, सुरमई पण चांगली आहे.
हे इथे तुम्हाला आवाज तर सगळे लोकच देणार, पण पहिले तुम्ही एक्सप्लोअर करून घ्या. याला माखले म्हणतात. आणि ते बोंबील आहेत सगळे वाट्या वाट्याने. हा 100चा आहे. मावशी हे कसे आहेत? आणि हे मावशी हे ते पण 200. इकडे मांदेली पण आहे. जास्त करून तर सगळीकडे बोंबीलच आहेत. इथे पण आहे, हे पण तेवढ्यालाच असतील. ते कोलंबी तुम्ही वाटे बघू शकता. द्यायचे म्हणून देतात बाबा, कापून वगैरे तर देत नाहीये तिकडे. आता तुम्हाला मी दाखवते इथली कोलंबी किती स्वस्त असते ती आणि मस्त असते. मावशी कसे आहेत? इकडे हे असे लॉबस्टर्स पण मिळतात, जे पोचे म्हणतात ज्यांना. ताई ते पोचे कसे आहेत? आणि कोलंबी? कोलंबी आहे तर खूप मोठे मोठे, बट खूप महाग वाटते.
आज माल म्हणजे कशामुळे एवढा हा म्हणजे आठवडाभर मार्केटमध्ये राहील का म्हटलं?
कितीची आहे ती? ती कशी आहे? आणि ही? वा, सगळीकडे कोलंबी कोलंबी. ह्या सगळ्या 250 वाल्या आहेत. बेबी शार्क आहेत. सहा, 1 2 3 4 5 6 पापलेटचा वाटा आहे 300 रुपये. आणि हे आहेत 5 500 रुपये.
मावशी.
मला कर 50 आणि दे.
मावशी इथं सांग.
हा आहे आतला मेन मार्केट. गर्दी एवढी असल्या कारणाने सगळीकडे नुसती लोकच लोक दिसत आहेत. इकडची मच्छी बघूयात आपण. इकडे सगळे मोठे मोठेच मासे मिळतात. पापलेटची साईज बघू शकता.
योग्य 800ला. अरे फिरून मला येत.
अख्खं मार्केट फिरून हे ना, हे काय मावशी? ही सुरमई, ह्या पापलेटचा पूर्ण वाटा. आणि हे काय? सुरमईच आहे, सुरमई नकली. हे पापलेट मोठेवाले, हे पण मोठेवालेच, हे पण सुरमईच आहे. आणि हे पोचचे जे मी दाखवले ते ह्या मावशीकडे मला सगळ्यात स्वस्त भेटलेले आहेत. आणि मला 300 रुपयामध्ये ह्यांनी 7-8 पीस दिलेले आहेत पापलेटचे. आणि हा आहे ओव्हरऑल मार्केट. 100 रुपयांनी किलोने मी कोलंबी पण घेतलेली आहे, हिने दिले, 250 बोलत होती. हे वाटे कसे आहेत ग? 500. सुरमई 400 अख्खी. एवढे मोठे मोठे बोंबील, एवढे मोठे मोठे बोंबीलचा वाटा आहे 200 रुपयाला. तर ताईने अजून 2 एक्स्ट्रा टाकून दिले मला. ही आहे ती ताई. कधी इकडे आलात तर ह्यांच्याकडनं नक्की घ्या. ज्यांचे ज्यांचे मी फेसेस दाखवले तुम्हाला, खूप स्वस्त आणि मस्त मच्छी मिळालेली आहे. फायनली शॉपिंग करून झालेली आहे फिशची. आता खरंच पेटपूजा करायची वेळ आलेली आहे. आणि एक टीप, संध्याकाळ संडेला कोणी येऊच नका इकडे, एवढी गर्दी असते की ते मच्छीवाल्यांनी मला सजेस्ट केलं की संडेला ताई नकोच येतो. आणि आज खरंच या व्हिडिओला मला चांगले व्ह्यूज आणि लाईक्स वगैरे पाहिजेत, कारण मी खूप मेहनत घेतली, कारण मला खूप सफोकेशनचा प्रॉब्लेम आहे. मला माहीत नव्हतं की संडेला खरंच एवढी गर्दी असेल. मी गर्दीत कधीच जात नाही, अवॉइड करते जाणं, तरी पण रिस्क घेऊन आली आणि तुम्हाला दाखवलेले आहे काय काय मच्छी इकडे मिळते. जेवढं जमलं तेवढंच दाखवलं आहे. बाकी आता काहीतरी खाणार आणि मग घरी जाणार. बाकी भेटूयात आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. जेव्हा हे फिश वगैरे मी बनवेन तेव्हा कुकिंग ब्लॉग बनतील आता धडाधड. सो स्टे ट्यून. आणि व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.